लांब जाय. किती लांब गेले. ओय! आता इकडे आहे काय? हम्म, कुठं पप्पा? अरे मला काय? अरे हेलिकॉप्टर.
दाजी पाय दाजी लगेच गिराईक
मी पंप उचलला लगेच. तू तर आराम करत होता ना?
झाला आराम आता. नाही बाबा आपल्या ड्युटीवर.
हा?
या वर्षीच घेतलं नाही, केवढ्याला घेतलं?
तिकडं कुठं? अरे नाही.
थांब रे, जायचं आपल्याला, थांब. गाड्या आता रस्त्याला.
हे साडेसात लाख.
हा, नाही नाही.
हे बाय, तिकडं कुठं?
आणि महिन्यात नाही.
क्षेत्र तसं पाहिजे पण.
क्षेत्र पाहिजे.
पप्पा, हे दाखलं होईल का चालू?
या दीड एक लाखा पोत भेटायला पाहिजे.
आता आपल्याच क्षेत्रात नाही. हा, मग तो मग तो कोणी घेईल?
दीड एक लाखा पोत भेटायला.
पडलं पडलं.
पण मग त्याला तेवढंच क्षेत्र पाहिजे ना.
मग बॅटरी लय महाग आहे त्याचे, बॅटऱ्या दोन.
ते काय आहे? हा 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 ना, मग साहित्य तेवढे आता साहित्य तेवढं महाग आहे ना.
लांब पड.
बरोबर दिशा दिशा दाखवते बरं का. हा,
मग काय मग दाजी आपलं गेले आवता आगता आगता दिवस.
हा, आपलं गेलं काय त्या मोर्चा करता हे करता करता गेलं.
तसं हा आपण पार रूम नाही ठेवले नाही बाहेर.
आता हे नुसते
नाही ना वाढवायचे बा.
लावायचं.
हा कांदे आहे ना. मग पहिले फवारतो ना.
माझ्या मागे लटकत होतं.
लट लटकल मला मा काय वाचत ते मग तेवढा माझ्या तर सहज तेवढा.
मग एक चक्कर मारून यायला पाहिजे तुम्ही. डोंगरावर जाऊन यायचं, कोंबड्या डोंगरावर.
मध्ये आता नाही.
तर मित्रांनो, आत्ता वाजले ते एक आणि आवाज थोडा वेगळा वाटत असेल तुम्हाला, कारण की आपली तब्येत थोडी खराब आहे. आणि ते ड्रोनवाले गेलेत आणि काय भारी काम आहे यार ते. म्हणजे प साध्या पंपाने एक वाफातवर तर ते अख्खं एक बिघा वावर काढून टाकील, एवढं फास्ट काही माप नाही त्याला. औषधं कमी लागत वाटतं. खरंच भारी काम आहे आणि किंमत तेवढीच आहे त्याची, साडेसात लाख रुपये किंमत. काकांनी विचारली तर साडेसात लाख रुपये किंमत आहे त्याची. तब्येत खराब असल्यामुळे ब्लॉग पण सध्या येत नाही आपली.